माझ्या घरापाशीच दोन दुकान आहे, पाठीमागं दोनदा म्हणजे कार्यवाही केली आणि 2 महिने कार्यवाही केली, 15 ऑगस्टपर्यंत रिझल्टही चांगला आला.
हा,
परंतु गेल्या अर्ज पण केलेला आहे, तर 25-30 दिवसापासून ही दारू सुरू आहे माझ्या घराशेजारी. मला कुटुंबाला त्रास होतोय, बाहेर मुलींना खेळता येत नाही, बाया माणसांना बसता येत नाही आणि म्हणून ही समस्या भेडसावते.
अरे बापरे. साहेब पुढे या ना तुम्ही, आज काय लांब थांबता,
तसंच हा प्रश्न तालुक्यामध्ये आहे. आता हे सगळे सहकारी इथं भेटलेत, विरगाव फाटा असेल, बाकी सर्वच ठिकाणी चालू आहे, कळस आहे, विलासभाऊ यांच्या ठिकाणी पण चालू आहे. याच्यावर ठोस कार्यवाही झाली पाहिजे अशी अपेक्षा आहे आम्हाला. कारण कधी कधी काय होतंय, ती गाडी यायच्या आत त्यांना माहीत होतंय. आणि माझं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ते पालवे म्हणून तिथं बीट पोलीस आहे, त्याच्यावर माझा दाट संशय आहे.
या पुढे, या पुढे या, मैदानात या.
तो व्यक्ती ना काय म्हणजे आधी आलं बीट पालवे म्हणून आहे, पालवे संगमनेरला, हा सहस्रबुद्धे साहेबांच्या याच्या खाली हाताखाली.
कोणता पोलीस? पालवे पोलीस.
मी साहेबांना पण सांगितलं होतं, रेड मारताना त्याला अजिबात बरोबर आणू नका, तो आधीच विरगाव फाट्यावर फोन कर, देवठाणला फोन कर, सगळीकडे फोन करतो, काहीच उपयोग होत नाही.
मला एक सांगा,
Yes sir,
ऐका, 2 ऑक्टोबरला मी उपोषणाला बसणार होतो.
yes sir.
तुम्ही सगळ्यांनी मला शब्द दिला की आम्ही कारवाया करू. पोलीस डिपार्टमेंट कारवाया करतंय, तुम्ही लोक का अवैध दारू का बंद होत नाही? बंद होणार आहे का तुमच्याशान?
नाही सर, आपलं नाही नाही सर, आमची कंटिन्यू कारवाई चालू आहे आणि आपण 93चे पण केलेले.
परत परत अरे आपसात नका बोलू रे.
यांनी जी पण तक्रार आली ना सर.
आता मला एक सांगा बोरसे साहेब, तुम्ही दोघं संयुक्त यांच्या घराशेजारी दारू चालू आहे, त्याचा त्यांना त्रास होत आहे, कधी त्याचा कायमचा बंदोबस्त करणार? आजच्या आज बंदोबस्त होणार? हा, आता हे झालं तिथलं. त्याच्या आधी पण त्या यांनी सांगितलं किंवा ते वीरगाव फाटा, हे लोक काय होतं वारंवार.
तांबोळचं. सर, आमदार साहेब, एकच विनंती आहे, एकच. हे सर्व 5-6 जे गावचे प्रतिनिधी आहेत, हिवरगाव, डोंगरगाव, पिंपळगाव, विरगाव, देवठाण, हे 7-8 आमदार साहेब लोक तक्रारदार आहेत. पाठीमागच्या वेळेला तुमच्याकडे निवेदन दिलं, तहसीलदार महोदयांना दिलं होतं, त्यानंतर PI साहेबांना दिलं होतं आणि उत्पादन शुल्कवाल्यांना दिलं. साहेब, परिस्थिती अशी आहे, आज 25 वर्ष झाले, म्हणजे आजचा प्रश्न नाही, आज 25 वर्ष झाले कारवाई केली जाते, पेपरला येतं, मीडियामध्ये येतं तहसीलदार महोदय, परंतु दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी लगेच दारूधंदा चालू होतो. त्या दिवशी विरगाव फाट्यावरती आमदार साहेब विरगाव समशेरपूरला गेले होते, त्यावेळेला आमच्या महिला भगिनींनी तिथं आंदोलन केलं. अधिक पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की 112 काहीतरी नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा किंवा येऊन तुम्ही तक्रार करा. 112 नंबरवरती ज्या वेळेला तक्रार केली जाते त्यावेळेला त्या पोलीस स्टेशनमधनं त्या तक्रारदाराचं नाव लगेच त्या विकणाऱ्याला सांगितलं जातं.
बर,
माझा व्यक्तिगत असा अनुभव आहे साहेब, मी 6 ते 7 वेळा या गोष्टीचा पुरावा केला, पाठपुरावा केला.
मला खोट्या गुन्ह्यामध्ये राजू कुमकर दारू पितोय का, काही त्याला वेगळा काही नाद आहे का, त्याला काहीतरी गोष्टून त्याचे आम्ही बंदोबस्त करतो. साहेब जर असं जर होणार असेल आणि दारूबंदीवाले दारू विकणारे एवढे मस्तावलेत, माजलेत का साहेब, ते सांगतात आमचं कोणीही म्हणजे महिला भगिनी आहे, आमचं काही वाकडं होणार नाहीये, दारूबंदी आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत दारूबंदी होणार नाहीये. आणि हा प्रश्न साहेब हाच नाही, संपूर्ण तालुक्यातला आहे. जे दिशीचे आपण परवानगी दिले, परवानगी ज्यांना किरकोळ दारूचे साहेब, गाड्याच्या गाड्या रात्री तिथनं लोड होतात रात्रीच्या वेळेला, त्यांच्या इथे स्टोअर केला जातो.
आधी त्यांची काही पावत्या वगैरे देता येते, काही व्यवस्था
गोरगरिबांनी 300 रुपये रोजाने काम करायचं, त्या महिलेनं काम आलं का संध्याकाळी ते एकही पुरुष साहेब आदिवासी समाजाचे त्या विरगाव फाट्याच्या देवठाण पिंपळगावच्या फाट्यातले एकही पुरुष साहेब काम करत नाही.
तोपर्यंत इकडून सुरू करा, बाकीच्यांना पण द्या.
त्या महिलेने प्रपंच बघायचा, 300 रुपये रोजाना जायचं, रात्रभर त्याचा मार खायचा, मुलांचं शिक्षण करायचं. साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एक वेळेला तुम्ही आमदार असताना एखादे 10 कामं बाजूला राहिले ते चालतील, परंतु तुम्हाला हात जोडून सर्व महिला भगिनींच्या वतीने विनंती आहे की दारूबंदी तुम्ही 100% साहेब दारूबंदी झाली पाहिजे.
तुम्ही पण दारू पाजणाऱ्यांच्या मागे नाही राहिलं पाहिजे सगळ्यांनी, सगळ्यांना सांगतोय मी. हा, नाहीतर मग मी दारूबंदी करायला निघालो तुम्ही मात्र असं नको व्हायला.
साहेब अगदी सूचना मांडलेली आहे.
म्हणजे सगळ्यांना ऐका, याच्यावर काय कडक कारवाई करणार तुम्ही?
यावर साहेब फक्त कडक कारवाई करावी अशी मागणी.
सर, आजच जाऊन मी कारवाई करतो सर.
नाही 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 नाही, मला गुळमुळीत उत्तर नाही पाहिजे. आजचा मी ठराव घेऊन माननीय अजितदादा पवार साहेबांना एक्साईज डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्यांना पण देणार आहे, मुख्यमंत्र्याला पण देणार आहे. मला याच्यावरती कारवाई पाहिजे. तुमचे काय ते 163 काय सांगते ते तसले काय कामाचे नाही. तुम्ही याच्यावर काय करणार? अशी व्यवस्था करा की हे बा तिथल्या घरमालकावर तुमची केस आहे का? तिथं जिथं दारू विकली जाते त्या घरमालकावर केस आहे का नाहीये? घर कुणाचं आहे?
हो सर, घरमालकावर पण केसेस केलेले आहे ज्याच्या होते
नाही आहे का तिथल्या घरमालकावर केस? कोणाचं घर आहे ते?
साहेब अनेक प्रकारचे घर आहेत तिथं, तिथे
नाही, जिथं दारू विक्री केली जाते ना तो कोपरा, मग त्या याच्यावरती त्या घर मालकावरती त्याचं नाव सांगा मला.
माहिती आहे ना, डिपार्टमेंटला माहिती आहे, त्यांना सगळ्यांना माहिती आहे साहेब. ते साहेब 8-8 10-10 गुन्हे दाखल आहे त्या लोकांवरती, एका एका याच्यावरती 8-8 10-10 गुन्हे.
तडीपारी दाखल झाली का त्याच्यावर? तडीपारी झाली का दाखल?
नाही, 93 पर्यंतच आपण करतो सर.
नाही नाही, तडीपारी दाखल केली का साहेब?
तरी पोलीस विभागामार्फत होते ते.
तडीपारी दाखल आहे का? माईक घ्या, सांगा मला.
सर, हे जे दारू विक्रेते आहेत ना, यांच्यावर जवळपास आपण 22 दिवसांसाठी, मागे गणपतीमध्ये पण आणि आता याच्यामध्ये सर मग
नाही नाही, कायमची याला तडीपारी करा ना. हे जर ऐकत नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, महिला भगिनी आंदोलन करताय त्या नवरात्रामध्ये, महिला भगिनी मला फोन करताय का नवरे आम्हाला नवऱ्यांना दारू प्यायला पैसे देतात आणि संध्याकाळी नवऱ्यांना मारहाण करतायत. या वस्तुस्थिती आहेत की त्या फुकट दारू द्यायची त्या नवऱ्यांना आणि संध्याकाळी जाऊन त्यांनी मारझोड करायची. अरे अशी कायदा सुव्यवस्था आहे का?
सर याच्यामध्ये ज्या आरोपींवर बॉडी ऑफिस दाखल असतील त्यांना आपण तडीपार करू शकतो सर. असा एक कोथरूडचा आरोपी आपण एका वर्षासाठी तडीपार केलेला आहे सर. आणि आता ही जी ही लिस्ट आहे सर आपल्याकडे, याच्यामध्ये
मी तुम्हाला काय सांगतो, तसं अकोले तालुक्यामध्ये क्राईम खूप कमी आहे. मला त्या जिथं त्या चौकात आहे ना, एक जो करप्शन करणार असा अधिकारी उभा करा, तिथं पोलीस उभा करा आणि त्याला तिथं निगराणी, दारुड्या दिसला का फटकवायचा आणि दारू विकणारा बसला दिसला का त्याचा तर सत्कार, त्याला गाडीत बसून आणि हे करा, तुम्ही पण करा, नाही तर मग मी कारवाई करायला सांगायचो तुमच्या लोकांचे हप्ते वाढायचे, तर असं काय करू नका.
सर. Yes sir.
साहेब, त्याला लागून एक दुसरा प्रश्न आहे. अकोले तालुक्यामध्ये 30 ते 32 दारू परवाने ग्रामपंचायतची किंवा तिथल्या स्थानिक प्रशासनाची म्हणजे जे असेल त्यांची परवानगी न घेता परवानगी दिलेली आहे. साहेब, एका बाजूला आपण जर लाडक्या बहिणीच्या जर आपण जर योजना चांगली चालू केलेली आहे, परंतु दुसऱ्या बाजूला तो जर दाजीला जर दारू पाजणार असाल तर साहेब परिस्थिती अशी आहे, 20 ते 25 वर्ष म्हणजे मी 15 वर्षापूर्वी ग्रामपंचायत सदस्य होतो, तेव्हापासून आमचा 20 ते 22 वर्ष झाले दारूबंदीचा ठराव आहे.
मी
परंतु जर त्या गावामध्ये जर गावाला न विचारता जर परवानगी तिथं जर त्यांना जर परवानगी भेटणार असेल तर तुम्ही एक विनंती साहेब, आमदार साहेब.
आता मी काय ऐका, ह्या निमित्तानं आम्ही असा निर्णय घेतो का आजचा हे करून जेवढे काही परवाने आहेत त्यांनी दिलेल्या लायसन्ससाठीचं जे काही कागदपत्र राहिलेत ती कागदपत्र खरी आहेत काय, किंवा खोटे पुरावे करून त्यांनी हे परवाने भेटवलेत काय, जर खोटे पुरावे असतील तर ते परवाने रद्द करावे म्हणून आजच्या आमसभेचा ठराव द्या. मान्य आहे का? टाळ्या वाजवा ना सगळे किंवा हात वर करा. ओके, तर तसं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, दारूबंदी याच्यावरती स्ट्रिक्ट कारवाई करा, स्ट्रिक्ट, कुणी पण असू द्या, चुकून माझा कार्यकर्ता तर तसा करणार, पण सापडला तर त्याला पण लंबा करून टाकायचा.
सर, दुसरा प्रश्न जलजीवनचा आहे. कामं तर खराबच झालेले.